नी पत्ता सांगा पूर्ण नाव आणि पत्ता सांगा शंकर राणा तालुका बरोबर आज आपण सोळा नोव्हेंबर रोजी आज आपण आपल्या खानापूरला घरी बसलेला आहे तर हे जे धन्वंतरीचे आयुर्वेदिक औषध आहेत कॅप्सुली मोरि कॅलरीज आणि आर्थोरीचे जॉईंट केअर हे प्रोडक्ट काका तुम्ही कशासाठी वापरले म्हणजे काय त्रास होता आपल्याला ते पहिली गुडघे दुखत असं एक टोंग दुखत कंबर असं कंबर दुखणं ते येतील थकवा येणं थकवा पण जाणव अगोदर तर त्याच्यासाठी तुम्ही दवाखाने केले असतील ना अगोदर दवाखाने बरेच केले दवाखाने असं पण ते काही फरक नाही पडला तेवढा फरक वाटे नाही नाही आणि मग या धनवंतरीच्या औषधाची माहिती तुम्हाला कोणी दिली औषध दिलो असं असं बरं बरं तुम्ही हे चालू केलं आता हे चालू करून किती दिवस झाले हे अडीच महिने झाले अडीच महिने झाले आता तिसरा डोस चालू आहे तुमचा तिसरा डोस चालू आहे बर काका या आता या मागच्या अडीच महिन्यामध्ये तुम्हाला आता काय काय फरक वाटतो तब्येतीमध्ये बराच फरक पडला नव्वद टक्के फरक असं वा म्हणजे आता समजा जे जॉईंट दुखायचे उदळ आता हे दुखत डुकत नाही काही नाही असं थकवा निघून गेला आता म्हणजे एक नवीन तरतरी आली असा नवीन चालेल म्हणजे हे औषध वापरून तुम्ही समाधानी पूर्ण झाले अरे वा बर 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 आणि आता तुमचा असा अनुभव पाहून स्वतःचाच आता तुम्ही मला वाटते काकूला पण चालू केलं हां घरी हां आहे त्याच्या लोकांनी चालू केली अरे वा हेच औषध पण फरक पडला अच्छा हाँ। अरे वा वा चालेल असं तीन चार महिन्याचा असा कोर्स करून घ्या म्हणजे पूर्ण आपला आजार बरा होऊन जाते काही अडचण नाही मग आता का असेच आपल्यासारखे बरेच लोक पेशंट असतात कंटाळलेले की दवाखाने करून जमत नाही मग या औषधाविषयी तुम्ही त्या लोकांना तुमचा काय सल्ला राहील आमचा हल्ला म्हणजे चांगला चांगला हां की त्या लोकांनी घ्यायला पाहिजे घ्यायला पाहिजे बरोबर बरोबर बर, चालेल चालेल काय हरकत नाही ठीक आहे धन्यवाद मग आता आपला जो गुडघे दुखी कंबर दुखी थकवा ह्या जे त्रास होता अगोदरचा हा निघून गेला निघून गेला असं असं आपण समाधानी आहे ठीक आहे ठीक आहे धन्यवाद